नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या जनरल नॉलेजच्या सिरीजमध्ये आज आपल्याला RRB NTPC 2025 12th लेवलच्या झालेल्या एक्झाममधील 8 सप्टेंबर 2025ला झालेला शिफ्ट 1चा पेपर बघायचा आहे. पहिला प्रश्न, संयुक्त राष्ट्र विकास कार्यक्रम म्हणजेच UNDPने जाहीर केलेल्या 2025च्या मानव विकास निर्देशांकात भारताचा क्रमांक किती होता? उत्तर 130. दावोस 2025मध्ये कोणत्या भारतीय मंत्र्यांनी भारताच्या आर्थिक विकास आणि IT प्रगतीवर प्रकाश टाकला? उत्तर अश्विनी वैष्णव. मे 2025मध्ये टपाल विभागाने भारताच्या ॲड्रेसिंग सिस्टीमचे आधुनिकीकरण करण्यासाठी आणि शेवटच्या मैलापर्यंत डिलिव्हरी वाढवण्यासाठी खालीलपैकी कोणते उपक्रम सुरू केले? उत्तर, तुमचा डिजिपिन जाणून घ्या आणि तुमचा पिनकोड जाणून घ्या. 2014मध्ये जगातील अर्थव्यवस्थांमध्ये भारताचे स्थान काय होते? उत्तर, 10वे सर्वात मोठे. हडप्पा लोक कांस्य शिल्पे तयार करण्यासाठी खालीलपैकी कोणत्या तंत्राचा वापर करत असत? उत्तर, मेणाचे कास्टिंग. मे 2025मध्ये माजी उपराष्ट्रपती जगदीप धनखर यांच्या हस्ते लॉन्च करण्यात आले चुनौतियाँ मुझे पसंद है या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? उत्तर, आनंदीबेन पटेल. जानेवारी 2025मध्ये भारत सरकारने मंजूर केलेली म्युच्युअल क्रेडिट गॅरंटी योजना सदस्य कर्ज देणाऱ्या संस्थांना क्रेडिट सुविधेसाठी किती टक्के हमी कव्हर प्रदान करते? उत्तर, 60%. खालीलपैकी कोणत्या बदलांना किमान अर्ध्या राज्य विधिमंडळाची मान्यता आवश्यक असेल? उत्तर, भाग 18मधील आणीबाणीच्या तरतुदींमध्ये सुधारणा करणे. समान कामासाठी समान वेतन कोणत्या कलमांतर्गत सुनिश्चित केले जाते? उत्तर, कलम 39D. कोणत्या वर्षी राजीव गांधी खेलरत्न पुरस्काराचे अधिकृतपणे मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार असे नामकरण करण्यात आले? उत्तर, 2021. कायमस्वरूपी कार्यकारी म्हणून कोणाचे वर्णन केले जाते? उत्तर, दैनंदिन प्रशासनाचे व्यवस्थापन करणारे कायमस्वरूपी नागरी सेवक.
मे 2025 पासून लागू झालेल्या आंतरसेवा संघटना नियमांचे प्राथमिक उद्दिष्ट काय आहे? उत्तर, एकीकृत लष्करी कमांड स्ट्रक्चर स्थापित करणे. मूलभूत हक्कांच्या उल्लंघनाशी संबंधित प्रकरणांमध्ये भारताचे सर्वोच्च न्यायालय कोणत्या कलमांअंतर्गत मूळ अधिकारक्षेत्र वापरते? उत्तर, कलम 32. 77व्या कान्स चित्रपट महोत्सवात The Mysterious Gaze of the Flamingo या पहिल्या चित्रपटासाठी कोणत्या चिलियन चित्रपट निर्मात्याला अन सर्टेन रिगार्ड विभागात सर्वोच्च पुरस्कार मिळाला? उत्तर, दिएगो सेस्पेडिस. भारताच्या स्वदेशी बनावटीच्या जमिनीवरून हवेत मारा करणाऱ्या लांब पल्ल्याच्या क्षेपणास्त्र प्रणालीचे नाव काय आहे, जी 2028-29पर्यंत कार्यान्वित होण्याची अपेक्षा आहे? उत्तर, प्रोजेक्ट कुशा. मार्च 2025मध्ये इंडिया हॅबिटॅट सेंटर, नवी दिल्ली येथे the energy and resources इन्स्टिट्यूटद्वारे आयोजित जागतिक शाश्वत विकास शिखर परिषदेची थीम काय होती? उत्तर, शाश्वत विकास आणि हवामान उपायांना गती देण्यासाठी भागीदारी. सुवर्ण चौकोन खालीलपैकी कोणत्या चार प्रमुख महानगरांना जोडतो? उत्तर, दिल्ली, चेन्नई, कोलकाता, मुंबई. भारतात वीज निर्मितीचा सर्वात मोठा स्रोत खालीलपैकी कोणता आहे? उत्तर, औष्णिक ऊर्जा. आर्थिक वर्ष 2023-24मध्ये भारताच्या संरक्षण निर्यातीत खालीलपैकी कोणत्या क्षेत्राचा सर्वाधिक वाटा होता? उत्तर, खाजगी क्षेत्राचा वाटा सुमारे 60% आणि DPSUचा वाटा सुमारे 40% होता. उत्तर भारतातील पहिला अणुप्रकल्प कोणत्या राज्यात उभारला जाईल? उत्तर, हरियाणा. खालीलपैकी कोणत्या राशीचे परिमाण आणि दिशा दोन्ही आहेत? उत्तर, वेग. खालीलपैकी कोणते रासायनिक हवामानाचे उदाहरण आहे? उत्तर, ऑक्सिडेशन. एप्रिल 2025मध्ये रिअल टाईम गव्हर्नन्स सोसायटी अंतर्गत त्या राज्य सरकारने केलेल्या बैठकीत भारतातील पहिले क्वांटम कॉम्प्युटिंग व्हिलेज कुठे स्थापन करण्याचा प्रस्ताव आहे? उत्तर, अमरावती, आंध्र प्रदेश.
सिंधू खोऱ्यातील शहरांचे कोणते प्रमुख शहरी वैशिष्ट्य काटकोनात छेदणारे रस्ते आणि झाकलेले गटार असलेले प्रगत नियोजन दर्शवते? उत्तर, ग्रीड पॅटर्न लेआउट. पंतप्रधान स्वानिधी योजना फक्त त्या राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशांमधील लाभार्थ्यांसाठी उपलब्ध आहे ज्यांच्याकडे स्ट्रीट व्हेंडर्स कायदा डॅश डॅश अंतर्गत अधिसूचित नियम आणि योजना आहेत. उत्तर, 2014. खालीलपैकी कोणती जोडी त्याच्या संक्षेप आणि त्याच्या कार्याशी योग्यरित्या जुळते? उत्तर, रॉम, रीड ओन्ली मेमरी, संगणक चालू असताना आवश्यक असलेल्या बूट सूचना संग्रहित करते. कोणत्या राज्याचे भूगर्भ मुख्यत्वे इंडो-गंगेच्या मैदानाद्वारे परिभाषित केले जाते? उत्तर, उत्तर प्रदेश. अरुणा असफ अली यांना 1942मध्ये भारत छोडो आंदोलनादरम्यान डॅश डॅश येथे भारतीय राष्ट्रध्वज फडकवल्याबद्दल सर्वत्र स्मरणात ठेवले जाते. उत्तर, गोवालिया टँक मैदान, मुंबई. खालीलपैकी कोणते न्यायाधिकरण विशेषतः सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवासंबंधित बाबींशी संबंधित आहे? उत्तर, केंद्रीय प्रशासकीय न्यायाधिकरण. भारतातील उदारीकरणामुळे कोणत्या क्षेत्रावर सर्वाधिक परिणाम झाला? उत्तर, उद्योग आणि सेवा. विंडोजमध्ये खालीलपैकी कोणती कृती फाईल रिसायकल बिनमध्ये हलवेल? उत्तर, फाईलवर राईट क्लिक करा, डिलीट निवडा. 2024च्या जागतिक आनंद अहवालानुसार कोणता देश सर्वात आनंदी म्हणून क्रमांकावर होता? उत्तर, फिनलँड. चुंबकीय क्षेत्र रेषांची जवळीक चुंबकीय क्षेत्राबद्दल काय दर्शवते? उत्तर, चुंबकीय क्षेत्राची सापेक्ष शक्ती. 1890च्या दशकात कोणत्या आदिवासी नेत्याने मुंडा उलगुलनचे नेतृत्व केले? उत्तर, बिरसा मुंडा. मौर्य काळात शासन आणि प्रशासनाचा आधार असलेल्या अर्थशास्त्रात नागरिकांच्या खालीलपैकी कोणत्या समस्यांवर चर्चा केली गेली? उत्तर, सामाजिक आर्थिक समस्या. कोणत्या खाजगी कंपनीने हलक्या लढाऊ विमान MK-1A साठी पहिला मागील धडा तयार केला, जो बेंगळुरूमध्ये हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडला देण्यात आला? उत्तर, अल्फा टोकॉल इंजिनिअरिंग सर्व्हिसेस. 1931च्या दुसऱ्या गोलमेज परिषदेत भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे एकमेव प्रतिनिधी कोण होते? उत्तर, महात्मा गांधी.
1991 ते 2020 दरम्यान भारताच्या निर्यात आयात ट्रेंडवरून असे दिसून येते. उत्तर, निर्यातीपेक्षा वाढत्या आयाती आणि व्यापार तूट वाढ. निरभ्र आकाश, वाढते तापमान आणि ओलसर जमीन, ज्याला सामान्यतः ऑक्टोबर हीट म्हणून संबोधले जाते, हे भारतीय संदर्भात खालीलपैकी कशाशी संबंधित आहेत? उत्तर, मान्सून मागे हटणे. विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला पेपर कंप्लीट झालेला आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांनासुद्धा शेअर करा. धन्यवाद.